Praise the Lord. आपण एक वचन वाचूया. उपदेशक याचं पुस्तक पाचवा अध्याय आणि अकरावं वचन. संपत्ती वाढली म्हणजे तिचा उपभोग घेणारेही वाढतात. डोळ्यांनी पाहण्यापलीकडे तिचा मालकाला काय लाभ होतो? वाचलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि ह्या वचनामध्ये उपदेशकचा जो लेखक आहे तो म्हणत आहे, संपत्ती वाढली म्हणजे तिचा उपभोग घेणारेही वाढतात आणि तिचा जो मालक आहे ज्या संपत्तीचा, ज्याने मोठ्या कष्टाने मेहनतीने दिवसरात्र एक करून ती संपत्ती मिळवलेली आहे, त्या मालकाला फक्त डोळ्यांनी पाहण्यापलीकडे त्याचा लाभ होतो. हालेलुया. आणि ह्याचा अनुभव तुम्ही जगात तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या नातेवाईकामध्ये, मित्रमंडळीमध्ये, गावच्या गावामध्ये तुम्ही पाहत आहात की जो ज्यांनी मोठ्या कष्टाने मेहनतीने संपत्ती कमवली आहे तो त्याचा फारसा उपभोग घेत नाही, पण त्याच्या माघारी त्यांचे मुलं बाळं किंवा नातेवाईक त्यांनाच ते उपभोग घेता येतो किंवा ते त्याच्यावरनं वाद घालतात. आणि जो ज्यांनी मोठ्या कष्टाने मेहनतीने ती संपत्ती कमवलेली आहे त्याला त्याचा काहीच लाभ घडत नाही. त्याचं आयुष्य फक्त कमवण्यामध्ये जातं, त्याचा उपभोग घेण्यामध्ये त्याला काहीच त्याला संधी मिळत नाही, त्याला त्याचा उपभोग घेता येत नाही, तर त्याचे उपभोग घेणारे बाकीचेच असतात. आणि असे अनेक घटना प्रसंग आजूबाजूला तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे उपदेशकाचं पुस्तक, उपदेशकाचा लेखक म्हणतो की मनुष्याने खावे प्यावे, उपदेशक दुसरा अध्याय आणि चोवीसावं वचन, मनुष्याने खावे प्यावे व श्रम करून आपल्या जीवास सुख द्यावे यापेक्षा त्याला काही इष्ट नाही, हेही देवाच्या हातून मिळते असे माझ्या ध्यानात आले. आणि कारण त्याच्या प्रसादा वाचून खाणेपिणे व सुख भोगणे ही कोणास प्राप्त होणार. आपण वाचलेलं वचन आहे उपदेशक दुसरा अध्याय चोवीस आणि पंचवीस वचन. आणि उपदेशकाचा लेखक जो आहे ना तो फार ज्ञानी आणि फार धनी व्यक्ती होता आणि त्यांनी, तो इस्रायलचा राजा होता आणि त्यांनी त्याच्या स्वानुभवातून हे उपदेशकाचं पुस्तक लिहिलेलं आहे. आणि तो म्हणतो की खावे प्यावे आणि श्रम करून सुख भोगावे यापेक्षा इष्ट ते काही नाही. फार संपत्तीच्या मागं लागायचं, फार बचतीच्या मागं लागायचं, फार इन्व्हेस्टमेंटच्या मागं लागायचं आणि हे तुम्ही करता आणि ते त्याचा उपभोग तुम्हाला तर मिळतच नाही आणि तुमच्या माघारी जे बाहेर दुसरे उपभोग घेणार आहेत तेच त्याचा उपभोग घेणार आणि तुम्हाला त्याचा काही उपभोग मिळणार नाही. तुम्हाला फक्त डोळ्यांनी पाहण्यापलीकडे त्याचा काही लाभ नाही. त्यामुळं फार पण संपत्तीच्या, इन्व्हेस्टमेंटच्या, बचतीच्या मागं लागू नका.
ठीक आहे, तुमचं पेमेंटच्या दहा टक्के वीस टक्के तुम्ही सेव्हिंग करा, इन्व्हेस्टमेंट करा, it's okay. पण काही काही जण पन्नास पन्नास टक्के चाळीस चाळीस टक्के आपल्या पगाराचं सेव्हिंग करतात, इन्व्हेस्टमेंट करतात आणि पार ते स्वतःच्या सर्व हौस मौज मारून टाकतात, ते खाणं पिणं आपलं वर्ज्य करतात. त्यांना मला ह्या वचनातून सांगायचं आहे. उपदेशक पाचवा अध्याय मध्ये आणखी एक वचन वाचूया. उपदेशक पाचवा अध्याय आणि एकोणीसावं वचन, कोणास देवाने धनसंपत्ती दिली असेल व तिचा उपभोग घेण्याची व आपला वाटा उचलण्याची व परिश्रम करताना आनंद पावण्याची शक्ती दिली असेल तर ही देवाची देणगी समजावी. हालेलुया. आणि जे तुम्ही श्रम करताना, ते श्रम करताना त्याचा उपभोग घेण्याची, त्यात तुमचा वाटा मिळण्याची जर देवाने तुम्हाला संधी दिली असेल, देणगी दिली असेल, कृपा दिलेली असेल तर ही देवाची देणगी आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे काही श्रम करता ना प्रियांनो, त्यामध्ये आनंद माना, त्यामध्ये आनंद करा. वैयक्तिक आवडीनिवडी जपा, कुटुंबासह आनंद करा, मित्रमंडळीसह आनंद करा. असं नाही की विश्वासणारं जीवन जगत आहात म्हणजे तुम्ही कुठं फिरायलाच जायचं नाही, तुम्ही कुठं ट्रिपलाच जायचं नाही, तुम्ही कुठं डिनर पार्टीलाच जायचं नाही, असा याचा विश्वासणाऱ्याच्या जीवनाचा अर्थ नाही. तुम्हालाही आनंद करणं गरजेचं आहे. ठीक आहे, जगात लोक करतात तसला आनंद नाही करायचा आपल्याला, पण वचनामध्ये राहून, विश्वासामध्ये राहून आपण आनंद करू शकतो, कुटुंबासह, मित्रमंडळीसह, विश्वासणाऱ्यांच्यासह, आणि तो आनंद आपण केला पाहिजे, कारण ही देखील देवाची देणगी आहे. फार काही जण फाजील काटकसर करतात, पण देवाचं वचन म्हणतं की फाजील काटकसर करू नका. एक देवाचं वचन आहे नीतिसूत्राच्या पुस्तकात, फाजील काटकसर करू नको. असं एक देवाचं वचन आहे की जो फाजील काटकसर करू नका, असं पण वचन आहे. आणि काही जण इतकं काटकसर करतात, इतकं बचत करतात, इतकं ते भविष्याची चिंता करत बसतात की ते वर्तमान काळात जगतच नाही. त्यांच्या मनात कंटिन्यू भविष्याविषयीचे विचार असतात. आपण साठ वर्ष झाल्यावर, आपण रिटायर झाल्यावर काय करू, आणि त्यासाठी ते आयुष्यभर पैसे साठवतात. ठीक आहे, माझा पैसे साठवण्याला विरोध नाही, पण जे फाजील काटकसरपणा आहे किंवा फाजील जे काही बचत आहे किंवा आवाजावी जे ते तुम्ही इन्व्हेस्टमेंट बचत करत आहात, त्याविषयी मला तुम्हाला देवाच्या वचनातून बोलायचं आहे की जे काय तुम्ही श्रम करत आहात त्यामध्ये सुख देखील भोगा, त्यात आनंद देखील मिळवा, कुटुंबासह आनंद करा, स्वतःसाठी काहीतरी आनंद करा, स्वतःच्या उपभोगाच्या वस्तू घ्या, त्यात काही वाईट नाही. तेच मला मी एका मिटिंगला गेलो होतो आणि तिथे एका पाळखांनी फोर व्हीलर गाडी घेतली होती आणि त्यांनी त्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता आणि त्यांनी त्याची साक्षी दिली की या गाडीमुळे माझे बरेचसे कामं होतात, सेवा पण होते आणि दुसरे पण बरेचसे कामं होतात आणि देवाला धन्यवाद द्या. फाजील काटकसर किंवा फाजील काही जण नको गाडी घ्यायला, नको नको हा कपडे घ्यायला, नको नको हे करायला, नको. नाही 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 नाही. तुम्हाला श्रम करताना आनंद उपभोगणं गरजेचं आहे. नुसतंच श्रम करत बसू नका, नाही तर कधी कधी श्रम करता करता तुम्ही थकून जाल, तुम्ही निराश व्हाल, कधी म्हातारे होऊन मरून जाल कळणार नाही. आणि तुम्ही जे श्रम करून कमावलेलं आहे त्याचा उपभोग दुसरेच घेतील, तुमचे मुलं नातवंड, आणि तुम्ही श्रम करून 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 म्हातारे होऊन मरून जा. तुम्हाला डोळ्यांनी पाहण्यापलीकडे त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि त्यासाठी उपदेशकाचं पुस्तक, उपदेशकाचा लेखक म्हणतो की जास्त संपत्तीच्या मागं धावू नका, तर जे काही तुम्ही श्रम करताय, कमवताय त्यामध्ये आनंद उपभोगा, त्यात सुख माना आणि त्यात ती पण देवाची देणगी आहे. ते पण सर्वांना प्राप्त होईल असं नाही, तर ती देखील देवाची देणगी आहे. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.